फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा चिकन मंचाऊची सूप ची रेसिपी पाहणार आहोत. तर कारण आता पावसाळासुद्धा चालू झालेला आहे, तर त्यासाठी ह्या गरम गरम सूप आपण घरी घरच्या घरी कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि थोडेसे बीन्स घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबिरीच्या या काड्या आहेत, त्याच्यामुळे कसं आपल्या manchow soupला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे कोथिंबिरीच्या काड्यांचा वापर आपण जास्त करणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी मी गाजर घेतलेली आहे, पत्तागोबी घेतलेली आहे आणि कांदा, त्याचबरोबर चिकन आणि आपल्या सॉससाठी डार्क सोया सॉस लागणार आहे, काळे मिरे पावडर आणि टोमॅटो सॉस लागणार आहे. आता हे आपण सूप बनवायला घेणार आहोत. आता मी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि या भाज्या आणि आपल्याला चिकन आहे हे छान उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हे थोडंसं गाजर टाकणार आहे, त्याचबरोबर पत्तागोबी, त्याचबरोबर जे अद्रक होते ते थोडंसं टाकायचं आहे आणि ज्या कोथिंबीरीच्या काड्या होत्या ते टाकून आपल्याला आता थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मी एक लिटर पाणी टाकून घेणार आहे. तर यामध्ये आपण एक लिटर पाणी टाकलेले आहे. आता याला आपण झाकण टाकून एक उकळी काढून घेणार आहोत. बघू शकता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला चिकन टाकायचे आहे आणि हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक दहा ते पंधरा मिनटं हे चिकन छान शिजवून घेतलेलं आहे. आता बघूया आपण आपलं चिकन शिजलं आहे का. आता हे चिकन आपलं शिजलेलं आहे म्हणजे हा आपला स्टॉक तयार झालेला आहे. आता याला आपण गाळून घेऊया. तर अशा पद्धतीने हा आपण स्टॉक तयार केला होता. आता तो हा आपण गाळून घ्यायचा आहे. आता यातलं आपल्याला फक्त चिकन काढून घ्यायचं आहे. म्हणजे कसं चिकनचे चिकनचा सगळा रस या पाण्यामध्ये तयार झाल्यामुळं कसं सूप छान टेस्ट होतो. आता काय करायचं, आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, त्याचबरोबर बीन्स टाकायचे आहेत, त्याचबरोबर गाजर टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या आहेत, त्याचबरोबर अद्रक टाकायचं आहे. हे सर्व आपल्याला छान गरम मोठ्या गॅसवरच हे परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण काय करणार आहेत, थोडंसं तिखट हवं म्हणून मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या टाकूनसुद्धा मी याला छान परतून घेत आहे. आता यामध्ये मी डार्क सोया सॉस, त्याचबरोबर आपला टोमॅटो सॉस टाकून याला छान परतून घेणार आहे. आणि जो आपण पाणी काढून घेतलेलं होतं गाळून ते यामध्ये आता टाकणार आहे आणि थोडंसं उकळून घेणार आहे. आपलं सूप इकडे उकळत आहे तोपर्यंत आपलं हे चिकन manchow soup थिक होण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं manchow soupला छान असा थिकनेसपणा येतो. तर हे मी स्लरी तयार करून घेतलेली आहे. आपल्या इकडे बघू शकता तुम्ही manchow soup तयार झालेले आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि जे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली होती ही ह्यामध्ये टाकत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टाकून हे कंटिन्यू हलवायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं खाली हे चिपकू शकतं, म्हणून आपल्याला एक दोन मिनटं याला छान हलवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये अंडं टाकायचं असेल तर तुम्ही अंडंसुद्धा टाकू शकता. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी अंडं यामध्ये टाकलेलं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपलं सूप किती छान थिक झालेली आहे. यामध्ये थोडंसं काळे मिरे पावडर आपल्याला टाकायची आहे आणि आता शेवटी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचं आहे ते म्हणजे व्हिनेगर. तर एक चमचा आपल्याला यामध्ये व्हिनेगर टाकायचं आहे. व्हिनेगरमुळं कसं सूपला आपल्या खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळं हे व्हिनेगर आपण शेवटी टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे चिकन काढलेलं होतं साईडला ते अशा पद्धतीने तुकडे करून मी यामध्ये टाकलेलं आहे. तर आपला manchow soup तयार झालेला आहे.
तुम्ही बघू शकता आपला मस्त असा चिकन manchow soup तयार झालेला आहे. हा खूप टेस्टला भारी होतो आणि मस्तच लागतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता हा आपला सूप किती मस्त असा तयार झालेला आहे. याचा थिकनेससुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. आणि हा घरच्या घरी बनतो, घरच्या साहित्यामध्ये बनतो. तर तुम्ही हा या सूपची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता यावरती आपण मस्त असे जे नूडल्स असतात ते टाकणार आहोत आणि यावरती मस्त अशी ही कोथिंबीर आपण टाकणार आहोत. आणि हा आपला मस्त असा चिकन manchow soup तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे, किती छान आणि थिक झालेला आहे हा आपला सूप. तर या आता पावसाळा चालू आहे, तर तुम्ही हा सूप ट्राय करू शकता, खूप छान होतो. तर भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.